विद्यार्थी घडविण्याचे काम शिक्षकच करतो, अजय चौधरी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे शिक्षक दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्रशाला बोरी येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सर्व शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजणवर सर हे होते. प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, उपसरपंच शेख रफिकबाई होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे आणि अजय चौधरी यांनी मार्गदर्शन केले. अजय चौधरी यांच्या संकल्पनेतून बोरी गावातील सर्व शाळा, न्यू इरा इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद शाळा, प्रिन्स इंग्लिश स्कूल, तुरबुल हाय उर्दू विद्यालय, श्रीमती शंकुताराबाई बोर्डीकर महाविद्यालय, श्री साईकृपा विद्यालय, ज्ञानोपासक विद्यालय, बसवेश्वर महाविद्यालय आणि इतर शाळांमध्ये जाऊन प्रत्येक शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल कणकुटे, राजू भैरट, शशिकांत चौधरी, गणेश चौधरी, नागेश नितनवरे, विश्वनाथ मगर, भास्करराव चौधरी, नाना चौधरी, श्याम ठोकळ, अमर चौधरी आणि गावातील नागरिक तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिरीष बोरवले तर आभार गजानन घुगे यांनी केले. या कार्यक्रमासाठी संतोष चिद्रवार, संतोष ताडे, लसडे मॅडम, अश्विन राजेश वैद्य, संघमित्रा खिल्लारे, रामटेके आव्हाड सर, सरदार मामा काळे मामा यांनी परिश्रम घेतले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.